नमस्कार मंडळी, चला झालं बघ आपलं चिकन ते सगळं करून. हा मस्त रस्सा केलेला आहे. वाव, झणझणीत रस्सा केला इथं. कशी काहीतरी रस्सा केला. इकडं सुक्कं केलेलं आहे, बघू शकताय छानपैकी सुक्कं केलं. तव्यातच ठेवलं म्हणजे तवा गरम होता. सुक्का केला. इथं मस्तपैकी बिर्याणी केली. आत्ताच काढलं कुकरचं झाकण, बघू शकता बिर्याणी केले. असा बेत झालेला आहे. बिर्याणी छानपैकी रस्सा आणि इकडं सुका चिकन पण वाढूया आता. वा मस्त. इकडं रस्सा. कसं झालंय मस्त ना? इथं आहे कांदा आणि टोमॅटो दोन्ही पद्धतीने चिरले. असं गोल पण चिरले, बघू शकताय, गोल पण चिरलंय, असं पण चिरलंय. आणि इकडं आहे चपाती, आत्ताच करून ठेवल्यात गरम गरम. आता इथं घेऊया आपण मस्तपैकी बिर्याणी. वा, चला बघू शकताय असं मस्तपैकी आज टेस्टी झणझणीत चिकन रस्सा सुक्कं बिर्याणी बनवलेलं आहे. इकडे चपाती, आणखीन भाकरी करायच्या आहेत. चला या जेवण करायला.